मध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अत्यंत अटीतटीची आणि 17मध्ये अशी लढाई इथं आपण पाहिलेली आहे. कारण एका बाजूला सगळे दिग्गज आणि नेहमी निवडून आलेले उमेदवार भारतीय जनता पक्षाचे होते, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या घड्याळावर उभारलेले हे दिग्विजय सूर्यवंशींच्या आधिपत्याखाली असलेले बाकी तीन नवीन उमेदवार होते. तरी सुद्धा या उमेदवारांनी अत्यंत चुरशीने आणि खूप नेटाने असा हा विजय जिंकून इथं आणलेला आहे. त्यातल्याच एक म्हणजे प्रार्थना अमित शिंदे. प्रार्थना यांचा विजय हा अगदी छोट्या प्रमाणात नसून चांगल्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. या विजयाबद्दल त्या काय प्रतिक्रिया देत आहेत त्या आपण थोडक्यात ऐकूया. प्रार्थना, नमस्ते, बोला.
नमस्कार, मी सौ प्रार्थना अमित शिंदे. प्रथमतः मी माझ्या मतदारांचे आभार मानते. जनतेने जो माझ्यावरती विश्वास दाखवला तो विश्वास मी त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. लोकांना जे शब्द दिलेले आहेत ते मी पूर्ण करेन आणि बोलून दाखवण्यापेक्षा कामातून सर्व काही करून दाखवेन, इतकंच मी बोलेन.
जय भवानी,
जय शिवाजी.
आपण नुसतंच बोलून दाखवणार नाही, तर जे काही असेल ते कृतीतून व्यक्त करणार आहे, असा आत्मविश्वास जो प्रार्थना यांनी दाखवलाय, तर त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या Sangli Prahar टीमकडून.